ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते. गुडलक कॅफेचा परवाना आता तात्पुरता निलंबित करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पुण्यातील गुडलक कॅफेचा परवाना आता तात्पुरता निलंबित करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी गुडलक कॅफेच्या बन मस्काच्या ताटात काचेचा तुकडा आढळला होता आणि आता त्यामुळे कारवाई करण्यात आली आहे. गुडलक कॅफेचा परवाना हा तात्पुरता निलंबित करण्यात आलेला आहे. आणि आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय पुण्यातून. गुडलक कॅफेचा परवाना आता तात्पुरता निलंबित करण्यात आलेला आहे. गुडलक कॅफेमध्ये बन मस्कामध्ये काचेचा तुकडा आढळल्यानं आता कारवाई करण्यात आली आहे आणि पुण्यातील गुडलक कॅफेचा परवाना हा तात्पुरता निलंबित करण्यात आला आहे. काचेचा तुकडा आढळल्यानं या ग्राहकानं तक्रार देखील केली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित झाल्याचं कळतंय का? अधिक माहिती आहे?
आणि आपल्याला जसं माहिती आहे, दोन दिवसापूर्वी कॅफे गुडलक मध्ये एक दाम्पत्य नाश्त्यासाठी आलेला असताना त्यांना बन मस्क्यामध्ये खरं तर काचेचे तुकडे आढळून आलेले होते. पहिले त्यांना तो बर्फ आहे असं वाटलं, पण त्यानंतर जेव्हा त्यांना कळलं की ते काचेचे तुकडे आहे, त्याचा व्हिडिओ बनवत त्यांनी समाज माध्यमांवरती तो प्रसारित केलेला होता. आणि त्यानंतर जेव्हा याबद्दल जाब विचारली होती त्या हॉटेल मालकाला, तेव्हा त्यांच्याकडे याबाबत उत्तर नव्हतं, पण त्यांनी त्याचं बिल माफ केलेलं होतं आणि माफी देखील मागितलेली होती. त्यानंतर अजूनही रीतसर अशी तक्रार हे डेक्कन पोलीस ठाण्यात अजून नोंदवली गेलेली नाहीये किंवा दाखल केली गेलेली नाहीये. पण अन्नप्राशन असोसिएशन जे आहे, म्हणजे food and drug association F D A, तिकडे ही तक्रार दाखल करण्यात आलेली होती आणि त्यावरती रीतसर कारवाई करत जे सह आयुक्त आहेत सुरेश अण्णापुरे त्यांनी असं सांगितलेलं आहे की तात्पुरतं निलंबित करण्यात आलेला आहे गुडलक कॅफेचा परवाना आणि जोवर पुढील तपास होत नाही किंवा नमुन्यांचा तपासणी पूर्ण होत नाही तोवर हे जे परवाना आहे तो निलंबित राहील. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.